राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर लोकसभेत चर्चा सुरू असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी थोड्याच वेळात या चर्चेला उत्तर देणार आहेत. कृषीविषयक योजनांमध्ये कोणतीही अनियमितता सहन केली जाणार नाही. तसंच प्रधानमंत्री पीक विमा योजनेत जर भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल, असं आश्वासन कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज लोकसभेत दिलं. भाडेपट्ट्यानं तसंच कब्जे हक्कानं दिलेल्या जमिनींचं रूपांतरण करताना कमी अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेला राज्य मंत्रिमंडळानं आज मुदतवाढ दिली. शेती, अकृषिक, निवासी, वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी तसंच सहकारी गृहनिर्माण संस्थांना दिलेल्या जमिनींच्या बाबत हा निर्णय लागू होईल. MUMBAI महानगरपालिकेचं दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपयांचं आणि साठ कोटी पासष्ट लाख रुपये शिलकीचं अंदाजपत्रक आज सादर झालं. MUMBAI महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी पालिका मुख्यालयात महापालिका आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी यांच्यापुढे ते सादर केलं. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये MAHARASHTRA नं सर्वाधिक एकसष्ट पदकांची कमाई केली आहे. त्यात पंधरा सुवर्ण, सव्वीस रौप्य आणि वीस कांस्य पदकांचा समावेश आहे. पदकतालिकेत MAHARASHTRA चं तिसरं स्थान कायम असून पहिल्या स्थानावर कर्नाटक तर दुसऱ्या स्थानावर सेनादल संघ आहे. MUMBAI शेअर बाजारात आज दिवसभरात एक हजार तीनशे सत्त्याण्णव अंकांची वाढ झाली आणि तो अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे अठ्ठ्याहत्तर अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार सातशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता.